शब्दयोगी अव्यय लागत असताना मूळ शब्दाचे मूळ शब्दाचे काय होत असते? सामान्य रूप होते. काय होते? सामान्य रूप होते. समजा उदाहरणार्थ झाड शब्द आहे. कोणता शब्द आहे? झाड. याला कोणता अव्यय लावायचा? वर लावा. समजा प्लस वर केलं तर काय शब्द तयार होतो रे? झाडा वर असा शब्द तयार होतो. म्हणजे हे वर लागत असताना याचं सामान्य रूप काय झालं? झाडा. हे याचं सामान्य रूप झालं, बरोबर आहे. पण याच्यामध्ये काही अशी शब्दयोगी अव्यय आहेत की जी लागत असताना मूळ शब्दाचे सामान्य रूप होत नाही. समजा याच्यामध्ये कोणता बोले? च, अजून मात्र, अजून देखील, अजून पण, अजून सुद्धा असे आहेत. बघा, एवढी शब्दयोगी अव्यय असे आहेत, याच्यात अजून एक दोन ऍड होऊ शकते. एवढी शब्दयोगी अव्यय असे आहेत की जे लागत असताना मूळ शब्दाचे सामान्य रूप होत नाही. समजा उदाहरणार्थ तुम्हाला समजा आई मात्र, पा आई मात्र म्हणजे याच्यात आईचं सामान्य रूप झालं का? नाही. तूच, काय दिलं? तूच. पा हे तूच लागत असताना तूच सामान्य रूप झालं का? नाही. पा तुम्ही देखील, तुम्ही देखील म्हणजे याचा अर्थ याच्यात तुम्हीच सामान्य रूप झालं का? नाही. पा तुम्ही पण, असं असं शब्द आहे तुम्ही पण, म्हणजे याच्यामध्ये सुद्धा तुम्हीच झालं का सामान्य रूप? नाही. म्हणजे याचा अर्थ असा असतो की शुद्ध शब्दयोगी अव्यय म्हणजे काय, तर मूळ शब्दाचे सामान्य रूप न होणं. शब्दयोगी अव्यय लागत असताना मूळ शब्दाचे सामान्य रूप न होणं त्याला आपण शुद्ध शब्दयोगी अव्यय असं म्हणत असतो. कारण की आपण एक गोष्ट बघितली की शब्दयोगी अव्यय ही विभक्ती प्रतिरूपक अव्ययाचं काम करतात. ज्याप्रमाणे मूळ शब्दाचे सामान्य रूप विभक्तीचे प्रत्यय लागत असताना होत असते, त्याचप्रमाणे शब्दयोगी अव्यय लागत असताना सुद्धा मूळ शब्दाचे सामान्य रूप होत असते. परंतु काही प्रसंगी काही शब्दयोगी अव्यय अशी असतात की ती लागत असताना मूळ शब्दाचे सामान्य रूप होत नाही. याच कन्सेप्टला आपण काय म्हणत असतो की शुद्ध शब्दयोगी अव्यय. ठीक आहे.